नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या लाडकी बहीण योजनेची ई केवायसी कशी करायची याबद्दल माहिती सांगणार आहे. ही ई केवायसी कशी करायची, ह्याच्यासाठी काय काय लागणार आहे, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी जाणून घेऊया. तर सर्वप्रथम घर बसल्या ई केवायसी करण्यासाठी लाडकी बहीण ज्या योजनेसाठी पात्र आहे त्यांचा आधार कार्ड लागणार आहे, त्यांच्या वडिलांचं किंवा त्यांच्या पतीचं आधार कार्ड लागणं खूप गरजेचं आहे आणि ह्या दोघांचेही आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच आपण घर बसल्या ई केवायसी करू शकतो, अन्यथा तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन करू शकता. तर आता आपण कसं करायचं, काय करायचं ह्या सर्व प्रकारच्या गोष्टी जाणून घेऊया. तर जी आपली लाडकी बहीण योजनेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं जाऊन आपल्याला जे आहे मित्रांनो ही ई केवायसी करायची आहे. मी जे जे आहे मित्रांनो लिंक देत आहे, लिंकवरती जाऊन तुम्ही क्लिक करून करू शकता. मी आता इथं स्क्रीन देत आहे, तुम्ही बघू शकता ई केवायसी मुख्यमंत्री Ladaki bahin योजना आहे. आता इथं सर्वप्रथम लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे ज्या लाडकी बहीण ह्याच्यासाठी पात्र आहे त्यांचा जे आहे मित्रांनो इथं आधार कार्ड नंबर आपल्याला टाकायचा आहे आणि खाली आपल्याला कॅपेचा सुद्धा जे आहे मित्रांनो टाकायचा आहे. मग जे काय आधार कार्ड नंबर आणि कॅपेचा असेल ते तुम्हाला तिथं टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता वरती इथं जे आहे मित्रांनो इथं काही माहिती दिलेली आहे, मी सहमत आहे त्याच्यावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा असं जे आहे मित्रांनो करायचं आहे. आता त्याच्यानंतर ओ टी पी पाठवल्यानंतर जे तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती हा जे आहे मित्रांनो ओ टी पी येणार आहे. त्या ओ टी पीवरती जे आहे मित्रांनो तुम्हाला तिथं जो काय असेल तो टाकून तुम्हाला तिथं क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती अशा प्रकारचा ओ टी पी आहे. त्याच्यानंतर सबमिट या बटनवरती जे आहे मित्रांनो क्लिक करायचं आहे. सबमिटवरती बटन क्लिक केल्यानंतर जे आहे मित्रांनो पुढं ई केवायसी मुख्यमंत्री लाडकी बहीणच्या खाली बघू शकता वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक. आता जर तुमचं लग्न झालं असेल आणि तुमचं आधार कार्डवरती पतीच्या नावासोबत जर आधार कार्ड असेल तर तुम्ही इथे जे आहे मित्रांनो तुमच्या पतीचा आधार कार्ड नंबर टाका. जर तुमचं लग्न झालं नसेल किंवा अजून नाव बदललं नसेल तर तुमच्या वडिलांचं तिथं जे आहे मित्रांनो तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली जे आहे मित्रांनो आपल्याला कॅपॅचा टाकायचा आहे. मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा ह्याच्यावरती जे आहे मित्रांनो क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी जे आहे मित्रांनो तुम्हाला इथं भरायचा आहे आणि तो ओ टी पी भरल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवरती जे आहे मित्रांनो क्लिक करायचं आहे. मग जो काही असेल तो ओ टी पी तिथं भरा, सबमिट बटनावरती क्लिक करा. आता सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता इथं सर्वप्रथम जे काही वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव जे काय आहे ते बरोबर आहे का एकदा कन्फर्म करून घ्या. त्याच्यानंतर खाली पुढे बघू शकता आपल्याला जात प्रवर्ग. आता इथं अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, मागासवर्ग, विभुक्त, भटक्या जाती ब, आता जे काही तुमचं असेल म्हणजे O B C, S C, N T, S T, त्याच्यानंतर ओपन जे काही असेल ते तुम्हाला जे आहे मित्रांनो इथं हे करायचं आहे. आता इथं जर तुम्ही ओ बी सी असाल तर इथं इतर मागासवर्ग करायचा आहे. एस सी किंवा एस टी असाल तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती त्याच्यावरती जे मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला लक्षातच आलं नाही तर तुम्हाला एवढं तर माहीत असते की एस सी एस टी, तर ते क्लिक करून तुम्ही नेटवरती टाका मराठी म्हणून, मग ते तुम्हाला तिथं येईल आपली जात प्रवर्ग कुठली आहे. ते ते केल्यानंतर खाली बघू शकता माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित ते आता इथं ज्या मित्रांनो तुम्हाला दोन्ही जागी होय करायचं आहे. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा अन्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही आणि निवृत्ती वेतन घेत नाही, तर तिथं आपल्याला ज्या मित्रांनो होय करायचं आहे. आणि जो दोन नंबरचा ऑप्शन आहे माझ्या कुटुंबातील केवळ एकच एकच विवाहित अ अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, म्हणजे लग्न झालं असेल तर एक आणि लग्नानंतर एक असं दोन चालतं. त्याच्यामध्ये तुम्ही तिथं होय करा, जास्त घेत असेल तर ते होणार नाही. आता दोन्ही हो केल्यानंतर तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर अशा प्रकारे ज्या मित्रांनो तुम्ही घर बसल्या मोबाईलच्या ओ टी पीद्वारे ई केवायसी करू शकता. जर आता हे संध्याकाळी सहसा अकरा ते बाराच्या पुढं ही वेबसाईट चालू राहते, दुपारी चालत नाही, त्यामुळे तुम्ही तसा प्रयत्न करा. अन्यथा तुम्ही जवळचं ई सेवा केंद्र असेल किंवा जे काही सी एस सी केंद्र असेल तिथं जाऊन ज्या मित्रांनो तुम्ही करू शकता. परंतु जर तुम्हाला सगळ्या माहिती म्हणजे Aadhaar card, mobile number link असेल तर तुम्ही घर बसल्या सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे आपण आपली ई केवायसी ज्या मित्रांनो करू शकतो लाडकी बहीण योजनेची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.